क्रोमा शोरूममध्ये मोबाईलची चोरी करणारा चोरटा मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्रोमा शोरूममध्ये मोबाईल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना तांत्रिक माहितीच्या आधारे सदर चोरी गेलेला मोबाईल रोशन गांगुर्डे हा वापरत असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट दोनचे पथक आगार टाकळीगाव भागातून रोशन सुनील गांगुर्डे हा ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून ब्याऐंशी हजार रुपये किमतीचे मोबाईल फोन जप्त केले. पुढील तपास मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार तेजस मते, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.